नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी निवेदक रुपेश वाळके, राजगुरुनगर, पुणे. अँकर रुपेश वाळके चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलोय पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील vadgaon kashimbeg या गावामध्ये. या ठिकाणी पाहू शकता ही कमान लेण्याद्री अर्धपीठ श्री स्वयंभू मोरया गणपती हे मंदिर आहे. पूर्ण डोंगरामध्ये हे मंदिर आहे. आपण आता वरती जाऊया आणि त्या ठिकाणी जे विश्वस्त आहेत त्या पुजारी बाबांकडनं आपण या संपूर्ण मंदिराची माहिती घेऊया. आता आपण मंदिरापाशी आलोय. पाहू शकता हे अतिशय सुरेख असं मंदिर आहे. हे या ठिकाणी पुजारी काका आहेत, विश्वस्त आहेत. काका, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं जगदीश पुरुषोत्तम जोशी, राहणार तीर्थपुरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. इथून मी या vadgaon kashimbegमध्ये पुजारी म्हणून आलेलो आहे. हे मंदिर 400 वर्षापूर्वीचं पुरातन आहे. हे मंदिर पेशव्यांनी बांधलेले आहे, बाजीराव पेशवे. त्यांची पत्नी जी होती काशीबाई, ती या गणपतीची निस्सीम भक्त, म्हणजे फार कट्टर सेवक होती. त्या वर्षातून एक दिवस पाडव्याच्या दिवशी तर सेवा करायला यायची. त्यावेळेला त्या पुजाऱ्याला तो 1 रुपया दान द्यायचा, म्हणजे तेल वात दिवा त्यासाठी तो 1 रुपया दान राहायचा. आणि हे गणपतीचं वैशिष्ट्य असं आहे की अष्टविनायक ज्या वेळेला आपण यात्रा करतो त्यावेळेला यांचं दर्शन करावं लागतं, तेव्हा ती अष्टविनायक यात्रा पूर्ण होती. आणि हा गणपती नवसाला पावतो. जे काही आपल्या मनात इच्छा असन तो मागितल्याच्या नंतर हा गणपती पूर्ण करतो. ज्या वेळेला अष्टविनायक निर्माण झालं त्यावेळेला ही सुवंड स्वयंभूपणे या खडकामधून प्रगट झालेली आहे.
साधारणतः गणेशोत्सवामध्ये या ठिकाणी अनेक भाविक भक्त या ठिकाणी येत असतात.
हो, 11 दिवसाचा कार्यक्रमामध्ये खूप गर्दा राहतो आणि अंगारक चतुर्थी, संकष्ट चतुर्थीला खूप भाविक येतात, खूप लांबून लांबून भाविक येतात, का त्या गणपतीची प्रसिद्धीच तेवढी आहे. आणि याचा अर्ध शरीर लेण्यांद्री गिरिजात्मक मध्ये आहे.
हो.
तो गणपती, त्याची पाठीची पूजा तिथे केल्या जाते, इथं मुखाची पूजा. हा उत्तरमुखी आणि त्याची पाठ दक्षिणमुखी, दोन्हीही समोरासमोर बरोबर दिसते. दोघांचाही डोंगर बरोबरीला, 1 इंच कमी पण नाही जास्त पण नाही.
अशी ही या गणपती बाप्पाची आख्यायिका आहेत. महाराजांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि आपल्याला या ठिकाणी या मंदिराची, या गणपती बाप्पाची आख्यायिका या ठिकाणी सांगितलेली आहे. संपूर्ण अष्टविनायक गणपती बाप्पांचं दर्शन झाल्यानंतर या स्वयंभू गणपती बाप्पा vadgaon kashimbegचा जो हा गणपती बाप्पा आहे या ठिकाणी आल्यानंतर अष्टविनायक यात्रा पूर्ण होते. या मंदिराकडे जर तुम्हाला यायचं असेल, या बाप्पाचं दर्शन घ्यायचं असेल तर पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील जो पुणे नाशिक हायवे आहे, पुणे नाशिक हायवेवरनं डाव्या साईडला पुण्याकडून येताना भीमाशंकरला जो रस्ता जातो त्या रस्त्याच्या लगत हा 2 किलोमीटर आतमध्ये हे स्वयंभू मंदिर आहे. या ठिकाणी या आणि मनोभावे दर्शन घ्या. अष्टविनायक दर्शन झाल्यानंतर इथं आल्यानंतरच ही यात्रा सफल होते असं महाराजांनी या ठिकाणी सांगितलं.
या ठिकाणी पाहू शकता, या दृश्यामध्ये हा बोर्ड लावलेला आहे. ASHTWINAYAK दर्शन झाल्यानंतर हे जे आंबेगाव तालुक्यातील स्वयंभू मंदिर आहे vadgaon kashimbeg गावातील, या ठिकाणी मार्ग दिलेले आहेत कशा प्रकारे या मंदिराच्या दर्शनासाठी यायचं. या दृश्यामध्ये आपण पाहताय हे जे मंदिर आहे आणि या मंदिरांच्या कळसांवर अतिशय सुरेख असे परमपवित्र भगवा ध्वज या ठिकाणी लावलेला आहे. हे जे स्वयंभू गणपतीचं मंदिर आहे त्या गणपतीच्या मंदिराच्या शेजारीच खाली तळापाशी या ठिकाणी प्रभू श्रीरामांचं देखील मंदिर आहे. अतिशय सुरेख असं ऐतिहासिक हे सुंदर असं गाव आहे. ते आल्यानंतर नक्कीच आपलं मन प्रफुल्लित प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. अनेक आपल्याला सकारात्मक ऊर्जा इथे आल्यानंतर मिळणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझा जो यूट्यूब चॅनल आहे अँकर रुपेश वाळके याला सबस्क्राईब करा, व्हिडिओला खूप लाईक करा आणि शेअर करा. अशा.